नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एस टी महामंडळाची ही जी जम्बो भरती येणार आहे, या जम्बो भरतीमध्ये जर तुमच्याकडे batch billa जर नसेल तर तुमचा अर्ज जो आहे तर तो बाद ठरवण्यात येईल. तुम्ही या पदासाठी ऑफिशियली पात्र असणार नाही. मग अशामध्ये तुमच्यासमोर काही प्रश्न आहे की batch billa म्हणजे काय, कसा काढायचा, कुठून मिळतो, किती दिवसात हा मिळू शकतो, स्टेप बाय स्टेप सगळं मार्गदर्शन तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तसंच batch billa म्हणजे नेमकं काय, batch billa म्हणजे काय नेमकं हे आपण सुरुवातीला समजून घेऊ. ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघांसाठीही batch बिल्लाची आवश्यकता आहे का? एस टी भरतीसाठी मी अर्ज करू शकतो का जर माझ्याकडे batch billa नसेल तर? batch billa कुठून आणि कसा काढायचा आणि batch billa जो आहे तो मिळायला किती वेळ लागतो आणि खर्च किती लागतो, चला सुरू करूया. बघा, batch billa म्हणजे काय? batch billa म्हणजे असा अधिकृत परवाना आहे जो फक्त प्रशिक्षित आणि पात्र चालक आणि वाहकांनाच दिला जातो. batch billa म्हणजे काय की एक सर्टिफिकेट समजा शासनाकडून मिळणारं एक परमिट आहे, परवाना आहे, तो कुणाला मिळतो? फक्त प्रशिक्षित पात्र चालक आणि वाहकांनाच दिला जातो, सगळ्यांना नाही. जे चालक आहेत आणि जे कंडक्टर आहेत, वाहक आहेत, त्यांना दिला जातो. सार्वजनिक प्रवासी वाहन चालवण्यासाठी किंवा कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी कायदेशीरदृष्ट्या हे आवश्यक असतं. मग तुम्ही प्रायव्हेट बसवरती जरी वाहकाचं काम करणार असाल तरी तुम्हाला हा batch billa आवश्यक असतो, ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांनाही. ठीक आहे, तर यासाठी हा batch billa आवश्यक आहे. हा batch billa कोणासाठी आहे? batch billa हा दोघांसाठी आहे, ड्रायव्हरसाठी सुद्धा आणि कंडक्टरसाठी. म्हणजे तुम्ही दोन पदाला जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर तुम्हाला साहजिक आहे की batch बिल्लाचं तुमच्यासाठी म्हणजे आवश्यकच आहे. आता batch billa जर काढायचा असेल तर त्यासाठी काय काय पात्रता लागतात ते पण समजून घ्या. batch billa जर ड्रायव्हरसाठी काढणार असणार तर तुमचं वय वीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे, अठरा वर्ष नाही तर यामध्ये वीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे. हेवी लायसन्स तुमच्याकडे असायला पाहिजे, अवजड वाहन चालवण्याचं लायसन्स तुमच्याकडे असलं पाहिजे. फोर व्हीलरचं हे म्हणजे या, यामध्ये काउंट केलं जात नाही, कारचं हेवी व्हेकलचं लायसन्स यामध्ये पाहिजे. एक ते दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव देखील पाहिजे आणि तुमचं फिटनेसचं सर्टिफिकेट देखील पाहिजे. तुमचं मेडिकली फिट आहात असं सर्टिफिकेट देखील पाहिजे. त्यावेळेसच तुम्ही काय करू शकता, batch billa मिळू शकता. जर तुम्ही ड्रायव्हरच्या या पदासाठी अप्लाय करणार असाल तर हे हिची काय आहे, ही प्रोसेस आहे. कंडक्टरसाठी काय आहे? कंडक्टर या पदासाठी किंवा कंडक्टरला जर batch billa काढायचा असेल तर त्यासाठी अठरा वर्ष पूर्ण लागतात, दहावी पास लागते. काही ठिकाणी बारावी पास देखील विचारलं जातं. वेगवेगळ्या आर टी ऑफिसमध्ये वेगवेगळे नियम आहेत. आणि सेम वैद्यकीय सर्टिफिकेट लागतं. फॉर्म सेक आणि एल पी सी ए हे दोन फॉर्म आहेत, काय आहेत आपण पुढे पाहूया. तर हे दोन फॉर्म देखील काय यासाठी लागतात आणि त्यानंतरच मग batch billa आणि तुम्हाला काय म्हणता येईल की हे लोकल पोलीस स्टेशन ऑथेंटिकेशन, म्हणजे तुमच्यावर काही केस वगैरे आहेत की नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी चेक करूनच नंतर मग काय होतं की batch billa मिळतो. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत दोन दोघांसाठी? नंबर एक, तुमचं आधार कार्ड लागणार आहे, तुमचा ओळख आणि पत्ताचा पुरावा लागणार आहे. ठीक आहे, आधार कार्डवरती आपलं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, आतापर्यंत आपण कोणाकोणाचे जमानत घेतलेली आहे, कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये सामील आपण आहोत, आपण कोणकोणत्या दवाखान्यामध्ये कोणकोणती आपली काय म्हणता येईल की ट्रीटमेंट झालेली आहे, आपण कुठे कुठे सोनं घेतलं, कोणत्या याच्यासाठी, म्हणजे आपल्या नावावरती, मला काय म्हणायचं आहे की आधार कार्ड म्हणजे सगळा आपल्या आयुष्याचा सातबारा त्यावरती आला. ठीक आहे, नंतर तुमचा जन्म दाखला लागतो, शाळा सोडल्याचा दाखला लागतो. जन्म दाखला हा जो आहे तर हा तुमचा कशासाठी वापरतात, यावरती जी तारीख असते, ठीक आहे, जन्मतारीख ही आणि आधारवरची जन्मतारीख कधी कधी वेगवेगळी असते. तर जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, शाळेच्या याच्यावर टी सीवरती जी तारीख असते ती व्यवस्थित असते. Then तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स चेक करतं ड्रायव्हरसाठी, ठीक आहे, कंडक्टरसाठी ड्रायव्हर ड्रायव्हिंग लायसन्सची गरज नसते. वैद्यकीय प्रमाणपत्र गव्हर्नमेंट डॉक्टरकडून, ठीक आहे, एम बी बी एसचे गव्हर्नमेंटचे कुठलेही डॉक्टर असतील तर त्यांच्याकडून काय सर्टिफिकेट घ्यावं लागतं. चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला पोलीस स्टेशनकडून घ्यावं लागतं की तुमच्यावर काही केस आहे की नाही. सेक हे जे आहे सॉल्व्हन्सी एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट फॉर्म हा तहसीलदाराकडून मिळतो. म्हणजे तुम्ही स्वइच्छेने तुम्ही काय की एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट हे जे आहे तर हे तहसीलदारांच्याकडून किंवा तहसील ऑफिसकडून हे तुम्हाला मिळतं, हे तुम्हाला एक भरून घ्यावं लागतं. L P S A local police station authentication form हा देखील जो आहे तर तुम्हाला हा तिथूनच मिळतो. चारित्र्याचं आणि हे एल पी एस सी हे दोन्ही जवळपास सारखेच आहे, पण वेगवेगळे तुम्हाला हे लागतात. ठीक आहे, नंतर वरील कागदपत्रे घेऊन तुम्हाला कुठे जावं लागतं, आर टी ओमध्ये. जर तुम्ही ऑफलाईनमध्ये करणार असाल तर तुम्हाला प्रत्यक्ष आर टी आर टी ओला जावं लागेल. जर तुम्ही ऑनलाईनमध्ये करणार असाल तर सारथी परिवहन वेबसाईट आहे, त्यावरती जाऊन तुम्ही न्यू अकाउंट तुमचं क्रिएट केलं की नंतर मग तिथे सर्व्हिसेस येतील. सर्व्हिसेस नंतर मग तुम्हाला तिथे batch बिल्लाचं एक ऑप्शन दिसेल आणि त्यानंतर मग तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता. ऑलराईट, त्यावरती देखील मी एक व्हिडिओ आवर्जून आणेल. जर यावरती काही जर विद्यार्थ्यांच्या कमेंट असतील की सर batch billa कसा काढावा यासाठी थोडंसं आणखी मार्गदर्शन करा, तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, काय करायचा ते देखील करता येईल. आता अर्ज कसा करायचा, सगळ्यात अगोदर काय करायचं की सर्व कागदपत्रांची झेरॉक्स घ्यायची. सेक फॉर्म कुठून भेटणार आहे, तहसील कार्यालयातून भेटणार आहे. L P S A form R T ऑफिसमध्ये जमा करायचा, ठीक आहे, किंवा आर टी ओच्या ऑफिसमधून देखील मिळतो की जर समजा तुम्ही याच्या अगोदर हेवी व्हेकल चालवत आहे आणि तुमच्यावर काही दंड आहे का, तुमच्या ड्रायव्हिंग लायसन आणि तुमच्या आधार कार्डवरती काही दंड वगैरे आहेत का, तर याची काय होतं की इथून चे चेकिंग होते. नंतर मग सर्व फॉर्म भरून आर टी ओमध्येच तुम्हाला जमा करावा लागतो, मेडिकल टेस्ट पूर्ण करावं लागते आणि काही दिवसातच तुम्हाला काय मिळतो की batch billa मिळतो. ठीक आहे, आता यासाठी शुल्क किती आहे, हा जो batch billa आहे हा पाच असं दोन ते सात दिवसात मिळतो. दोन ते सात दिवसात तुम्हाला काय हा batch billa मिळून जातो. आता यासाठी वेळ किती लागतोय? हा वेळ ठीक आहे, चला यासाठी वेळ पाच ते सात दिवस आहे, कार्यदिवसावर आहे. काही ठिकाणी दोन दिवसातही मिळतो, दोन ते सात दिवसाच्या आत तुम्हाला मिळतो. हे आर टी ओ वरती अवलंबून आहे. आणि यासाठी खर्च जो आहे तर तो ऑफिशियली साडेचारशे ते सहाशे रुपयापर्यंत खर्च आहे आर टी ओनुसार. जर तुम्ही एखादा एजंट करून जाणार तर यासाठी तुम्हाला ते दोन अडीच तीन हजारापर्यंत किंवा एक पाच हजारापर्यंत तुम्हाला ते चार्ज करू शकतील. तर याची खबरदारी तुम्ही स्वतः जर घेतली तर ऑनलाईन फॉर्म जर भरला तर मला वाटतं बेस्ट राहील. ठीक आहे. महत्त्वाचे टिप्स काय आहे की सर्व कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल आणि झेरॉक्समध्ये ठेवावं लागणार आहे. सेक फॉर्ममध्ये तुमचं गाव, तहसील आणि ऑफिसचा शिक्का असावा लागतो. ठीक आहे. आणि वैद्यकीय सर्टिफिकेटसाठी सरकारी डॉक्टरच पाहिजे. आपल्या जवळपासचे कुठलेही सर्दीचे बी एच एम एस वगैरे हे डॉक्टर चालत नाही, तर त्यांना गव्हर्नमेंटचे हॉस्पिटलमध्ये काम करणारे गव्हर्नमेंटचेच डॉक्टर पाहिजे. लक्षात ठेवा, batch billa म्हणजे तुमचा कायदेशीर परवाना आहे. batch billa यासाठीच आहे की तुम्ही काही मानवी तस्करी करताय का, राईट? तर त्यासाठी हा परवाना दिला जातो की तुम्ही महारा महाराष्ट्र शासन म्हणा किंवा केंद्र शासनाकडून हा परवाना दिला जातो की तुम्ही माणसांची इकडून तिकडे काय म्हणता येईल की वाहतूक करण्यासाठी तुम्ही एलिजिबल आहात. जर तुम्ही ते विना या परवान्याचं करताय म्हणजे तुम्ही मानवी तस्करी करता, त्या अंतर्गत गुन्हा देखील नोंदवला जातो. याचं प्रावधान काय म्हणता येईल की आपल्या याच्यामध्ये आहे. ठीक आहे. तर लक्षात ठेवा, batch billa तुमचा कायदेशीर परवाना आहे. सार्वजनिक वाहतूकमध्ये नोकरीसाठी हा खूप खूप आवश्यक आहे. याशिवाय नोकरी शक्य नाही आहे. वेळेत काढा म्हणजे संधी तुम्ही गमावणार नाही. प्रक्रिया अवघड नाही आहे, फक्त फॉर्म जे आहे तर ते योग्य भरा आणि फॉलो करा. batch billa काढायला तयार असाल तर नक्की कमेंटमध्ये येस टाईप करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणखी कुठल्या मुद्द्यावरती, कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला आणखी व्हिडिओज यायला पाहिजे. लवकरच आपण एस टी महामंडळ भरतीची जी लेखी परीक्षा आहे त्याची सुद्धा तयारी आपण या चॅनलवरती करून घेणार आहोत. तर yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.